rangpanchmi ला आपण रंग खेळतोच, त्याचबरोबर जर rangpanchmi सारखे रंगीत रंगीत कलरफुल असं खायला मिळेल तर मजाच येईल. तर इथे आज मी बनवलेला आहे कलरफुल रंगीबिरंगी असा dahi vada, जो चवीला तर जबरदस्त आहे आणि एक थेंबही तेल वापरलेला नाही आहे. तर याची रेसिपी फुल व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेला आहे, नक्की बघा आणि तुम्हाला कशी वाटली रेसिपी ते मला नक्की कळवा. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीज आहेत, शॉर्ट्सबरोबर लाँग व्हिडिओजसुद्धा आहेत, तुम्ही नक्की बघा आणि तुम्हाला कुठल्या रेसिपीज आवडते किंवा तुम्हाला कुठल्या रेसिपी हव्या असेल त्या मला कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि तुम्हाला जर खरंच चांगल्या वाटल्या असेल तर लाईक तर नक्कीच करा आणि कमेंटसुद्धा करा. तर ही रेसिपी मी टाकलेली आहे, रंगीत दिसायला सुंदर, खायला जबरदस्त अशी. तर आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.